तुमच्या प्रेमापोटी मित्रांनो आपले दोन दोन हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे. खूप तुमचा आभार. असंच प्रेम आमच्या पाठीशी राहू द्या. मित्रांनो, खूप बकरा मागं धावपळ करायला लागत असती. हे मेंढपाळाचे खूप हाल असतात पावसा पाण्यामुळं.
दोन हजार सबस्क्राईब पूर्ण झाले, त्याबद्दल बोल काय तर.
मला दिसायला पाहिजे.
दोन हजार आपले सबस्क्राईब मित्रांनो तुमच्या प्रेमापोटी लवकरात लवकर पूर्ण झाल्यात. असंच आपलं प्रेम राहू द्या तुमचं. मित्रांनो, आज आपली बकरं खूप लांब चरायला नेली ती मित्रांनो. पण बक पावसा पाण्याचं बकरांना आज बकरांना खूप पाऊस झाल्यामुळं बकरांना
पावसा पाण्याचा विचार काहीतरी बकरांचा कर. जण झाले बघा.
खायचं काही आज भागलंच नाही मित्रांनो बकराचं. खूप मित्रांनो बकरं ओली झाल्यावर, पाऊस झाल्यावर काही खात नसतात.
लाईव्हला किती जण आहेत?
एकच
सारखं चालू बंद चालू बंद केला. एकच तू असशील तो.
माणूस. आता काय बघू वाढणार बघ.
चला तर मित्रांनो, आज आपल्या या खरं तर गोड सुटलं ते मस्त वावदाल आम्ही बकरी घेऊन आलो. खरं तर खंडून आम्ही ते धरायचा प्रयत्न केला, पण ते खूप खूप पळायला लागलं. मग
आवाज कमी ठेव, आवाज कमी ठेवतो, ठेवतो आवाज.
धरलं आपलं पळू पळून जाऊन खंडून आम्ही. मित्रांनो, वाऱ्या वावदानाचं ते आगगी सुटलो सुटलो खूप पळालं. मित्रांनो, अजून बकरांना पण रानात काही खायला झालेलं नाही. थोडं थोडं आता कुठं मुडं झालं हिरवं.
इधर सांग, इधर.
मित्रांनो, आज बकरी पण होती. मित्रांनो, खूप मुसलमान लोकांचा सण खूप साजरा झालेला आज.
मित्रांनो, आपलं असंच प्रेम तुमचं राहू द्या.
बंद करून बोलत आहे, कसं बोलत आहे? बोकांडी घ्यायचं काय? त्याला दाखव कोणी काय म्हणलं तर बोल कमेंटमध्ये खाली. इंग्लिश नाही वाचता चार जण बघायला आता. माझाच आवाज जातो त्याच्यामध्ये. तू इकडे हसतोय मला दिसतोय.
लगेच दोन लाईव्हचे निघाले तरी. मित्र
अरे मग काय तू टाइमपास काय द्यावं मग ते काय?
मित्रांनो, चला तर पाहू आता आज बकरा माग खूप.
मोबाईल नीट धर, मोबाईल नीट धर. मोबाईल वरती चांगलं दिसत नाही.
पटापट मित्रांनो, आपल्याला लाईव्ह या. आज मित्रांनो आम्ही खूप लांब गेलो होतो. दोन तरस पण दिसले मित्रांनो आपल्याला.
वेगळा विषय काय असं.
कुत्र्यांनी त्याला पिसू पिसू घेतलेला.
किती जण बघायला आता?
तीन.
तीन बघायला.
हो.
मला ते एकच दाखव. हा, आहे आहे.
एकच आहे आता.
तूच काय नाही काय कमेंट तयार केली. हा मी का होते कमेंट केली. बोल रे, येऊन जातात लोक नुसते बघून, तू काय बोलत नाही. हसू नको नुसता.
मित्रांनो, आपण बेली या गावात आहे.
बोल काय शिव्या द्यायचं जात काहीतरी बोल. तू बोलला नाही का काही तिथे वाटतं आवाज येत नाही काही. तू जर बोललास नाही का तिथे चार लोक राहतील ते. माझ्या आवाज येतो बघ तिथं. बघ चार जण आले, अजून दोघ जण, अजून दोन दोन जण आहेत, परत तीन दोन तीन दोन असं होतच. मग तू काहीतरी वेगळं दाखव त्याच्यामध्ये, बोल काहीतरी. वाचायला दिलं तुला काहीतरी का वाचता येत नाही तुला? तिथं गालचा मारा बसवलाय का पडद्यामागं?
तू आता आम्हाला दिसत जा.
हा मोबाईल एका शब्दात नको बोलू, वाढव जरा
बोल ना एका दिवशी.
त्याला.
नाही, तू तिकडलं गाव सांग, मी गाव तिकडे आहे. आता सध्या आपली मित्र इकडे आहे.
हा.
सांगायला सांगाय.
मित्रांनो, आपलं गाव ढवळपुरी आहे, पण आपली बकरं इकडं असतात बेल्याला.
आता मला सांगितलं, आम्ही दोघं
थांब थांब जरा आली ना. आता असंच हेच वाक्य पुन्हा बोल. मग सहा हजार चांगली लाईव्ह आहे तेव्हा हसत बसला. आता दोघं तर राहिले.
मित्रांनो, आपण गाव सोडून सात आठ महिने आपण दुसरीकडं जावं लागत असतं आपल्या बकरांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी. मित्रांनो, पाऊस एकदा झाला का आणि वर लागला पाऊस मित्रांनो लागला का मग आपण चार महिने गावाला जात असतो.
बर.
बोल बोल, त्याला काय बोल काय.
मित्रांनो, या चार महिने गावाला गेल्यावरती
आम्ही दोघंच आता. इथं तुला ओव्हर पॉईंट नाही दिसते किती जण? दोनच जण.
तुम्ही दोघं बोला बाबा, बोला काहीतरी काहीतरी विषय काढा तुम्ही, काहीतरी बोला. आणि तू मोबाईल मिनिटं बोल करा.
हो.
मित्रांनो, आपण आता पाऊस काळ सुरू झाला, आता आपल्याला गावाला जायचं आहे. आज इथं उद्या तिथं एक एक मुक्काम टाकीत आपल्याला गावाला जावं लागत असतं. मित्रांनो, आपल्याला सात आठ दिवसाचा दिवस जायला लागतच असतं. मित्रांनो, आज इथं तर उद्या तिथं आपल्याला जावं लागत असतं. आपला परपंच सारा पाठीवरती असतो मित्रांनो. का आपली ते चालले एकदा गाडीला केक माली लगेच जाण्यावर तसं नाही मित्रांनो. आपल्याला बकर ब बकरं आहे, त्या गोड्यांवरती बोजा टाकायचा. मग आपल्याला आता गोड्या पाय पाय चालून चालून कुठपर्यंत जाणार आहेत मित्रांनो. त्यामुळं आपल्याला पाऊस पण आला तरी कुठंतरी थांबावं लागत असतं. आता मित्रांनो खूप आपल्याला पाऊस झाल्यामुळं वावरांनी बिवरांनी कुठं बसता येत नाही मित्रांनो. चिखल म्हणजे गाळ खूप होत असतो मित्रांनो. त्यामुळं कुठंतरी आपल्या माळरानाला पाहून आपल्याला आपला वाडा उतरावा लागत असतो. मग तसंच एक एक मुक्काम टाकत मित्रांनो आपल्या गावाला जायचं.
बोल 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 बोल.
तसंच मग मित्रांनो आपल्या गावाला चार महिने झाल्यानंतर परत मित्रांनो आपल्याला मावळाकडे जायला लागत असतं. आपल्या गावाला मित्रांनो पाणी पण नसतं. मग पाऊस पाणी हो मित्रांनो मग आपल्याला मावळात जायला लागत असतं. मग तिकडं भाता पिताची रानं मित्रांनो मोकळी होत असतात. मग त्या रानाने मित्रांनो आपली बकरं चरण्यासाठी ह्या गावची त्या गावाला मित्रांनो आपल्याला घेऊन जायला लागत असतात. तसंच मित्रांनो आठ महिने आपल्याला इकडं मावळात काढावं लागत असतात. मग मग चार महिने आपला गावाकडला प्रवास असतो. आठ महिने असा आपला बाहेर गावी प्रवास असतो मित्रांनो. मित्रांनो आज खूप पाऊस झालेला आहे. बकरांचे पण खूप हाल मित्रांनो. आपल्याला सुधी टायमाला भाकर सुधी खायला मित्रांनो ते चुलीच पेटवायच्या कशा काय मित्रांनो. खूप सरपंच सुद्धा वले झालेले आहे मित्रांनो. आज काय उपासच घडतोय काय काय माहिती. मित्रांनो आपल्याला पटापट लाईव्ह मित्रांनो तुमच्या प्रेमापोटी आपल्याला दोन हजार सबस्क्राईब झाले आहे. खूप तुमचा आभार. असंच प्रेम आमच्या पाठीशी राहू दे मित्रांनो. लवकरात लवकर मित्रांनो तुमच्या प्रेमापोटी आपलं दोन हजार सबस्क्राईब झाले आहेत. असंच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या मित्रांनो. आज मित्रांनो बेली या गावात आहे. आता आपला प्रवास गावाकडे निघालेला आहे. आता उद्या असंच पुढं पुढं जाईन मित्रांनो. अजून सात आठ दहा दिवस लागतील गावाला जायला आपल्याला. मग असंच प्रवास आपला मित्रांनो चार दहा किलोमीटर गेला का तिथं आपला वाडा मुक्काम तिथं स्थळ बी ठोकून मुक्काम करायचा असतो मित्रांनो. मग तिथून पुढं आपलं दिवस उगला का आपला प्रवास सुरू झाला मित्रांनो.
मित्रांनो मग आपली बकरं सोडायची सकाळच्या बारी, मग कुठंतरी थोडीफार आपली चारायची, मग स आपली रस्त्याला लावून जायचं आपल्या पुढं जिदोर आपल्याला दिवसभर ज्या गावातून त्या गावात जाता येईल तिथपर्यंत जायचं.
अरे,
मित्रांनो अंधार पडला का मग आपला मुक्काम एखाद्या ठिकाणी माळा माळाला एखाद्या किंवा पडकात मित्रांनो, जिथं पाऊस पाणी नसेल मित्रांनो, वावरात पण चिखल असल्यामुळं आपल्याला बसता नाही येत. त्यामुळे मग आपल्याला एखाद्या मग पडरान असेल तिथे मित्रांनो आपल्याला बसावं लागत असतं. थोडं मग बकरं पण मित्रांनो, बकरांचं पण खूप हाल नाही होत. मग चिखलात बसल्यावर मित्रांनो बकराला पण खूप त्रास होत असतो. मित्रांनो ती मुख्य प्राणी आहेत का माणसं आहेत का मित्रांनो ते बोला. त्यामुळे मित्रांनो ते माणसालाच समजायला पाहिजे. मग मित्रांनो आपणच त्यांना असं पडकात किंवा माळा माळा बाटाला बकरं बसवीत असतो मित्रांनो. मग असंच आपलं दर दिवस प्रवास मित्रांनो. एकदा गावाला गेलं मग थोडं मग चार महिने जिकडे तिकडे रानानी हिरवा असतं मित्रांनो गवत खायला बकरांना. चार महिने आपले निघून गेल्यावरती परत आपल्याला गाव सोडावं लागत असतं मित्रांनो. आपलं आपल्याला परत दुसऱ्या गावाने भटकंती करायला जावं लागत असतं मित्रांनो.
वाघ
खूप मित्रांनो आपल्याला रात्रीची वाघा पिकाची मिस खूप मित्रांनो भीती असते. पण आता कुठला विलाज मित्रांनो, असंच आपले दिवस काढायचे असतात.
शरद सरांनी आंदोलन केलं का?
मित्रांनो, खूप वाघाची भीती असती. वाघाच्या ठिकाणी आपल्याला तळ लावला का मित्रांनो, खूप आपल्याला एखाद्या माणसाला मित्रांनो जागच राहावं लागत असतं. मित्रांनो, तो घराच्या पुढे येतोय आमच्या का मेंढपाळा का त्या जाळीला कायचा वाघ घाबरत असतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्या दोन हजार सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत. असंच प्रेम तुमचं राहू द्या. मनपूर्वक आभार. उद्या
आठ साडेआठ.
उद्या साडेआठ वाजता लाईव्ह येऊ. उद्या किंवा परवा.
उद्या येऊ, गप्पा मारू.
उद्या नाही तर परवा मित्रांनो आपण लाईव्ह. हे दोन हजार सबस्क्राईब झाल्यामुळे मित्रांनो आपण लाईव्ह आलेलो आहे. तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार.